कान्होजी जेधे. कान्होजी नाईक जेधे म्हणजे उभ्या बारा मावळातील एक मातब्बर आसामी होती. कान्होजींचा मान मोठा. मावळच्या माना त्यांच्यापुढे आदराने लवत. त्यांचा शब्द कधी कोणी मानला नाही असे व्हायचे नाही. मावळातल्या रयतेला त्यांचा आधार डोंगरासारखा वाटायचा. कान्होजींचे वजन मोठे. मोठी मोठी माणसे त्यांच्या आवाजाखाली वागत होती. लोक कान्होजींना म्हणत, आम्ही काही तुम्हावेगळे नाही. कान्होजींनी सांगायचे आणि मंडळींनी करायचे असा मावळचा रिवाज झाला होता. कान्होजी मोठेच होते. काही आदिलशाही फरमानात त्यांना राजे असा किताब लावलेला सापडतो. रोहिडखोऱ्याची देशमुखी कान्होजींच्या कुळात पिढ्यानपिढ्यांची होती. त्यांचा वाडा कारीत होता. कारी हे गाव आलेभोरच्या दक्षिणेला चार कोसांवर. उंच उंच डोंगरांच्या दाटीत आणि रायरेश्वराच्या अजस्त्र डोंगरांच्या मांडीवर कारी वसली होती. किर्र झाडी, दऱ्याकपारी अन त्यात कारी. कसाबसा शंभर उंबरठ्यांचा गाव तो. कान्होजींचा वाडा त्यात सर्वात मोठा. काळ्या पोतीत जसे टपोरे डोरले गुंफलेले असावे तसा. आत गुरांनी गजबजलेला गोठा, धान्याच्या कणग्यांनी तुडुंबलेला कोठा, वैरणकांडीचा गडगंज साठा, फुरफुरती पागा अन चारचौकी अंगण. वाड्याला दिंडी दरवाजा अन आत देवडी. नोकरचाकर अन शिलेदार हशमांची वर्दळ वाड्यात सतत असायची. जेधे देशमुखांचे खानदार मोठे इभ्रतीचे. पसाराही तसाच मोठा. गणगोत, पाहुणारावळा, आलागेला धरून नाईकांच्या चुलीवर काही नाहीतरी पायल्या पायल्यांचा तांदूळ सहज वैरत होता. अन आता तर कान्होजी नाईक शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचे सरदार होते. मग पसारा असा असायचाच. कान्होजींचा संसारही ऐसपैस होता. त्यांना पाच जणी बायका होत्या. सावित्रीबाई, येसूबाई, चंदूबाई, रखमाबाई अन कृष्णाबाई. हा खास जनाना. शिवाय हौसमौज वेगळीच. त्यांना पाच जण मुले होती. बाजी, चांदजी, नाईकजी, मताजी आणि शिवजी. बाजीने तर फत्तेखानावर तलवारीची शर्थ करून भगवा झेंडा गनिमांच्या गर्दीतून बचावून आणला होता. आठवतंय ना? बाकीची पोरेही बापाच्या अन भावाच्या वळणावर चालली होती. कान्होजींची कारभारी दादाजी कृष्ण लोहकरे म्हणून हुशार अन निष्ठावंत ब्राह्मण होते. दादाजी पंत आणि त्यांचे भाऊ सखोपंत कान्होजींच्या सदरेवर सेवा करत होते. दोघेही शूर होते. त्यांच्या प्रीतीतले होते. कान्होजींचे कुळदैवत नागेश्वर महादेव प्राचीन दैवत. कारीच्या जवळच आंबवड्याला नागेश्वराचे मंदिर होते. पण खुद्द कान्होजींच्या देवघरात सव्वा हात उंचीची पितळेची एक मूर्ती आणि शिवलिंग होते. कान्होजींचे मन फार मोठे होते. त्यांच्या ढालीएवढ्या छातीखाली आभाळाएवढे मन होते.
उतरवळीच्या खोपड्यांशी आणि हिरडोशीच्या बांदलांशी त्यांचे चार पिढ्यांचे हाडवैर होते. इतके की एकमेकांची लग्नाची वऱ्हाडे कापून काढायला कुणाचे हात कचरत नव्हते. पण शहाजीराजांच्या पदरी कान्होजी नाईक पडल्यापासून कान्होजींचे मन जास्तच विस्तारले. आपण नुसती सेवा करतो आहोत बछावाची. छे, हे काही खरे नाही. आता सेवा करायची तर भोसले राजांचीच. असे त्यांच्या मनाने घेतले अन कान्होजींनी स्वतः शहाजीराजांना विनवले की मला पदरात घ्या. रणदुल्लाखानाच्या नोकरीत आहे सध्या. तुम्ही मला खानाकडून स्वतःकडे मागून घ्या. आणि शहाजीराजांनी रणदुल्लाखानापाशी कान्होजीसाठी मागणी घातली. खानाने खुशीने मानली. कान्होजी तेव्हापासून म्हणजेच साधारण नोव्हेंबर सोळाशे छत्तीस पासून शहाजीराजांच्या पदरी पडले. मूळचाच हिरा आता कोंदण मिळाले सोन्याचे. तेरा वर्षे नाईक राजांच्या पदरी कर्नाटकात होते. पुढे शहाजीराजांना मुस्तफा खानाने व बाजी घोरपड्यांनी दगाबाजी करून कैद केले होते. त्यावेळी कान्होजींना व दादाजीपंत लोहकरांनाही कैद भोगावी लागली होती. शहाजीराजे सुटले साधारण दिनांक सोळा मे एकोणीसशे एकोणपन्नासच्या सुमारास. तेव्हा तेही सुटले होते. मग मात्र महाराजांनी गुप्त कानमंत्र देऊन कान्होजींना व दादाजीपंतांना शिवबाकडे पुण्यास पाठवून दिले होते. कान्होजींना कानमंत्र दिला होता की शिवबाला व स्वराज्याला सांभाळा. कान्होजी नाईक मावळात आले अन मग स्वराज्याचा डाव अगदी आट्यापिट्यासारखा रंगला होता. खोपड्यांशी व बांदलांशी असलेले उरलेसुरलेले वैर आता ते पूर्ण विसरले. बांदलांच्या व खोपड्यांच्या हातात हात घालून महाराजांच्या पुढे मुजरे करू लागले. संपले, संपले वैर. आता खोपड्यांच्या घरात त्यांच्या उत्पन्नाच्या वाटण्या भावाभावात करायची वेळ आली तर कान्होजी स्वतः वडीलपणाने जाऊन त्या करीत. सगळी देशमुख मंडळी कान्होजींनी आपल्या मायेत घेतली होती. आता दादाजी कोंडदेवांनी आणि महाराजांनी शिकवल्याप्रमाणे सर्वांचे ठरले होते. काय, आता आपल्या रक्ताचे हत्यारे नाही भिजवायची. मरायचे तर देवधर्मासाठी, मारायचे तर गनिमांनाच. कान्होजी नाईक मावळात घरीच होते सध्या. कारण पावसाळा तोंडावर आला होता. मावळच्या जमीन उन्हाळ्यात तापून पावसाची वाट पाहत होत्या. याच वेळी खान विजापुराहून निघून तुळजापूर पंढरपूर उरकून पुढे सरकला होता आणि बादशहाने काढलेली दमदाटीची फरमाने मावळातल्या सर्व देशमुखांकडे रवाना झाली होती. आणि एक दिवशी धाडकन बादशहाचे एक जबर कडक फरमान कान्होजी नाईक जेध्यांच्या दारात येऊन थडकले. शाही जासूद फरमान घेऊन आला. बादशहाचे फरमान? बादशहाला का आत्ताच एवढी उचकी लागली? मोठ्या कुतूहलाने कान्होजींनी थैली हाती घेतली. फरमाने उघडली. फरमानाच्या कपाळावर अली आदिलशाह बादशहाचा बारा बुर्जी शिक्का होता. नेहमीप्रमाणे फारसी भाषेत होता तो. बादशाह अली आदिलशाह यांच्या फारसी फरमानावर तारीख आहे पाच सवाल सुहूर सन एक हजार एकोणसाठ, म्हणजेच दिनांक सोळा जून एक सोळाशे एकोणसाठ. या फरमानाचा हिंदवी तर्जुमा असा: सर्व उत्पन्नाचा धनी ईश्वर आहे. हे अली पैगंबरा मदत कर. सुलतान मुहम्मद बादशहानंतर ईश्वराच्या कृपेने अली आदिलशाह बादशाह यांनी चंद्रसूर्यावर शाही शिक्का उमटवला आहे.
मशहूरल अनाम कान्होजी जेधे देशमुख यांस हा फर्मान सादर केला जातो जे सुहूर सन सीता खमसैन व अफल. शिवाजीने अविचाराने व अज्ञानाने निजामशाही कोकणातील मुसलमानांना त्रास देऊन लूट करून बादशाही मुलखातील कित्येक किल्ले हस्तगत केले आहेत. यास्तव त्याच्या पारिपत्यासाठी अफजलखान महंमदशाही यास तिकडील सुभेदारी देऊन नामजात केले आहे. तरी तुम्ही खानमजुरांचे रजामंदीत व हुकुमात राहून शिवाजीचा पराभव करून निर्मूळ फडशा करावा. शिवाजीच्या पदरच्या लोकांस आश्रय न देता त्यास ठार मारावे व आदिलशाही दौलतीचे कल्याण चिंतावे. अफजलखान यांची शिफारस होईल त्याप्रमाणे तुमची सरफराजी केली जाईल. त्यांचे हुकुमाप्रमाणे वागावे. तसे न केल्यास परिणाम चांगला होणार नाही हे जाणून या सरकारी हुकुमाप्रमाणे वागावे. फर्मान कडक होते. कान्होजी गंभीर झाले. केवढे हे संकट! खानाला ते चांगलेच ओळखत होते. कर्नाटकाच्या एकाच छावणीत ते खानाबरोबर वावरलेले होते. हा इसम काय वृत्तीचा आहे हे त्यांना ठाऊक होते. खान म्हणजे शुद्ध कपट कसाईच. कान्होजींच्या डोक्यात खळबळ उडून गेली. खानाची ती आडमाठ आकृती, फारेमाप फौज आणि गरजणारा तोफखाना त्यांच्या डोळ्यांपुढे दिसू लागला. आता हा खान सगळ्या मावळ मुलखाची माती करून टाकणार. एक मान शिल्लक ठेवणार नाही. जे जे कोणी या स्वराज्याच्या फंदात पडेल ते घरादारासकट, बायकापोरांसकट मसणात जाणार. नव्हे, त्यांच्या घराचेच मसन होणार. रडायलाही उरणार नाही कोणी, हे स्पष्ट दिसू लागले. जीव आणि संसार जगावयाचे असतील तर मुकाट्याने खानाचे पाय धरले पाहिजेत, नाहीतर मग मरायला उभे राहिले पाहिजे. बादशहाने झालेली चूक सुधारायला संधी दिली आहे. फर्मानाप्रमाणे खानाच्या पायाशी सेवेला हजर व्हा, नाहीतर मरायला तयार राहा. शिवाजीचे आता अगदी तळपट होणार हे नक्की. या फर्मानाचा अर्थ असा होता. कान्होजी सुन्न झाले. आता कसे व्हायचे? आपल्याप्रमाणेच इतर देशमुखांनाही अशी दमदाटीची फर्माने आलेली असणार अन खरोखरच तशी आलेलीही होती. अन कान्होजी ताडकन उठले. काय त्यांच्या डोक्यात आले देव जाणे. भराभरा अंगावर कपडे चढवीत त्यांनी आपल्या मुलांना हाकारले. बाजी, चांदजी, मताजी, नाईकजी, शिवजी. वाड्यात एकदम धावपळ उडाली. घोडे तयार करण्याचा त्यांनी नोकरांना हुकूम सोडला. मुले पुढे आली. कान्होजींनी निघायची तयारी केली. पोरांनाही त्यांनी फर्मावले की चला माझ्या संगती, स्वारीची तयारी करा. पाचही पोरे कंबर आवळून तलवार बांधून तयार झाली. कान्होजींनी बादशहाकडून आलेले ते फर्मान कमरेला खोचले. सर्वांनी नागेश्वराची माथी टेकली आणि ते बाहेर पडले. पाचही जणांच्या टांगा बापामागोमाग घोड्यांवर पडल्या. धुळीचा लोट कारीतून उठून उधळत निघाला. कुणाकडे? अफजलखानाकडे. कान्होजींनी वेलखंड खोऱ्यात घोडा दौडला. समोर हिरव्या डोंगरावर काळा राजगड निळ्या आकाशात भगवा झेंडा फडफडीत उभा होता. महाराजांचा मुक्काम राजगडापलीकडे शिवापुरास होता.
कान्होजी वाऱ्यासारखे निघाले होते. कोणाकडे? महाराजांकडे. धक्का देणाऱ्या एकापेक्षा एक एक भयंकर बातम्या शिवापुरात येत होत्या. सर्वांची मने काळजीने सुकून गेली होती. महाराज चिंताक्रांत होते. एवढ्यात कान्होजी नाईक आले. महाराजांना वर्दी केली. आपल्या पाच पुत्रांना बरोबर घेऊन नाईक महाराजांच्या महालात मुजऱ्यासाठी गेले. नाईकांना पाहून महाराजांना मोठे नवल वाटले, कुतूहल दाटले. आज नाईक अगदी सहपरिवार आले. काय बेतावर येणे केले? अन पाच पुत्रांसह नाईकांनी महाराजांना मुजरे घातले. त्या मुजऱ्यात नितांत भक्तीचा गहिवर होता. महाराजांनी त्यांचे हसून आगत स्वागत केले. महाराजांना आनंद झाला. अगदी वक्ताला नाईक आले होते. तरी पण कुतूहलाने महाराजांनी पुसले की अगदी पाची पुत्रांसह येणे केलेत. त्यावर नाईक म्हणाले की तसाच काही अवघड मुकाबला आलाय. तेव्हा महाराज नाईकांसह खलबतखान्यात गेले. दोघांचीही मने अगदी तंग गंभीर होती. तेथे लगेच मसलत सुरू झाली. कान्होजी नाईकांनी आलेले बादशाही फरमान महाराजांपुढे ठेवले आणि म्हणाले की आम्हाला बचावाचे फरमान आले आहे. महाराजांनी फरमान पाहिले. अफजलखानाला येऊन सामील व्हा, नाहीतर परिणाम बरा होणार नाही, अशी त्यात बादशहाने दमदाटी दिली होती. ते पाहून महाराज म्हणाले, तुमचे शेजारी खंडोजी खोपडे देशमुख उतरवळीकर हे अफजलखानाकडे गेले. कान्होजींच्या मावळातले खंडोजी खोपडे देशमुख अफजलखानाकडे जाऊन सामील झाले हे ऐकून कान्होजींना धक्काच बसला. आपल्या स्वराज्यातला एक मोठा देशमुख खानाला जाऊन मिळाला. कान्होजींप्रमाणे खोपड्यांनाही दमदाटीचे शाही फरमान आले होते. फरमानात जशी दमदाटी होती तसेच आमिषही होते. खंडोजी खोपडे स्वराज्याचा झेंडा सोडून सरळ खानाकडे गेले हे ऐकून कान्होजी तर बेचैन झाले. आणखी एक बातमी होती. कराडजवळच्या मसूरचे सुलतानजी जगदाळे देशमुखही खानाला मदत करावयास गेले होते. आपल्यातली माणसे खानाला सामील होऊ लागली. कान्होजींच्या काळजाला धसकाच बसला. महाराज मग मुद्दामच कान्होजींना म्हणाले, तुम्हीही जा. तुम्ही बादशहाचा हुकूम सोडून राहिलात म्हणजे तुमच्या वतनास अपाय होईल. तुमच्या जीवावरचे हे संकट येऊन पडले आहे. तुम्हीही जा. अफजलखानाने सर्वांना दमदाटीची फरमाने पाठवून स्वतःच्या बाजूने उभे करण्याचा प्रयत्न चांगलाच केला होता. अनेक मराठे घाबरून आणि आमिषाला बळी पडून खानाकडे गेले सुद्धा होते. आणि आता महाराज कान्होजी जेध्यांना देखील सांगत होते की तुम्ही सुद्धा आता खानाकडे जा, नाहीतर हे संकट तुमच्या व तुमच्या परिवाराच्या जीवावर बेतेल. यावर कान्होजींचे काय म्हणणे होते? ते खरंच जातात का खानाकडे? पाहूया पुढील भागात.